हे पुरं घेतो. हे पाहतो, हे दाखवतो. एक नंबर वार्ड आहे आपला. हो, चालू कर त्याले. हां, हे बरोबर पाहिजे. बया बया कमाल. असं हे गलीचा असा विषय आहे का बा याच्यावर ध्यानच नाही ठेवत, बरोबर? तर हे गलीचा विषय असा आहे की व्हायला पाहिजे होतं काम बा असं. हे आणि प्रफुल्ल पाटीलने बी ध्यान नाही ठेवलं, सरपंच जरी बी असला तरी बी, पण आपल्याला काही घेणं देणं नाही, पण आता तरी ध्यान ठेवा आणि तो मुरुमचं काम करायला पाहिजे काही ना काही गलीत, हे आपलं म्हणणं आहे.
मच्छर जात आहे घरामध्ये. आमच्या घरासमोर एकदमच गारा होऊन गेला आणि खाली उतरलं की चालता सुद्धा येत नाही.
ग्रामपंचायतवाले काहीच नाही करता म्हणा.
पोरं बी आजारी पडताय.
काही खरं बिरं टाका असं.
काही खरप टाका, काहीतरी करा आडी.
ग्रामपंचायतने म्हणा निवडणूक असं काय काही काही मतदान भेटणार नाही म्हणा.
सगळी हा पोर लेकरं बाया सगळे आजारी पडता. मन सारखा गारा आहे. हा सगळे मच्छर आहे. मन माणसाला चालता येत नाही.
हा गारा पहा म्हणा.
ग्रामपंचायतवाल्यानं दोन तीन दार माप नेलं, पण एक दार पण खरं आणून टाकला नाही आमच्या दारी मूठभर बी. हा मग काय करा म्हणलं, लेकराला दवाखान्यातच नाही का?
काय म्हणणं आहे म्हणा, पुढचं समस्या काय आहे तुमची पहा म्हणा.
काय म्हणणं सांगा बा. तुमच्या मतानं टाकता का आणि आम्ही का दरवर्षी टाकत राहा?
आत्या समाधान
मी अविनाश वाणी बोलतोय. तरी हे माझं गाव असल्याच्या वतीने मी या गल्लीतला राहणारा म्हणून एक विनंती करतो ग्रामपंचायतला की येथे माझ्या गल्लीकडे थोडं लक्ष द्यावं आणि ह्या गल्लीची काहीतरी एक सुधारणा करून द्यावी, ही माझी ग्रामपंचायतला नम्र विनंती आहे.
समजायला पाहिजे बा.
आणि याच्यामुळे सर्व गंदगी फैललेली आहे. सगळं जे बालकनी मंडळी आहे, जे वृद्ध आहे, ते त्यांनासुद्धा आजारांना आमंत्रण द्यावं लागतं आहे. याच्या वतीने तुम्ही याचं काहीतरी येऊन लक्ष द्यावं असं माझं म्हणणं आहे.
बराबर.